सरकार उद्या शंभर टक्के आपलं येणार याच्यामध्ये खात्री नाही. परंतु ज्या वेळेला असं बोललं जातं की Prashant Yadav ज्याला तटकरे आपल्या भाषणामध्ये म्हणाले की Prashant Yadav पेक्षा तुम्ही स्थानिक उमेदवाराला इथं या ठिकाणी निवडून द्या. आता स्थानिकची व्याख्या काय ती पण आपल्याला शोधायला लागेल, कारण आम्हाला माहिती आहे तर शेखर निकम जर समजा स्थानिक म्हणत असतील तर गोविंदराव निकम सातारावरनं चिपळूणला आले, त्या ठिकाणी आम्ही त्यांना खासदार केलं, त्यांना त्या ठिकाणी जिल्हा परिषद अध्यक्ष केलं, त्यांना त्या ठिकाणी पवार साहेबांच्या आशीर्वादानं अनेक संस्थांना मान्यता मिळाली. त्यांचे जावे तानाजीराव चोरगे ते आले कोल्हापूरवरनं, त्यांना या ठिकाणी आपण आर डी सी बँकेचे चेअरमन केले, त्या ठिकाणी शिक्षण संस्था त्यांनी काढल्या. Prashant यादवांचा जन्म मुळात चिपळूणमधला खेरडीमधला आहे, त्यामुळे ते स्थानिक उमेदवार जर विचार केला तर Prashant Yadav स्थानिक उमेदवार होऊ शकतो, दुसरा कोण उमेदवार स्थानिक होऊ शकत नाही. आणि म्हणून हा विष प्रचार जो चाललाय लोकांमध्ये, हा विष प्रकार पेरण्याचं काम जे चाललंय ते तुम्ही आम्ही त्या ठिकाणी बाजूला केलं पाहिजे, तुम्ही आम्ही त्या ठिकाणी लोकांना समजावून सांगितलं पाहिजे. कारण आज हजारोच्या संख्येनं तुम्ही आलायत, त्यामुळे हा ही गोष्ट सगळी कानाकोपऱ्यामध्ये जाऊन पोचेल. आणि म्हणून मी आपल्याला सांगेन की अशा पद्धतीचा विषप्रकार जो चाललाय त्या विषप्रकाराला आपण बाजूला केलं पाहिजे. मध्यंतरी असं म्हटले इथले उमेदवार की बुवा मी आम्ही जी संस्था उभी केली ती संस्था आम्ही स्वतःच्या कर्तृत्वावर केली, मी साक्षीदार आहे.